आपल्या विविध मागण्यांसाठी महापालिका कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा सुरू असलेला संप आज देखील कायम असून प्रशासनाने मागण्या मान्य केल्याशिवाय संपामधून माघार घेणार नसल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. थकीत वेतन आणि इतर मागण्यांसाठी मागील पाच ते सहा दिवसापासून महापालिका कर्मचारी आणि अधिकारी संपामध्ये सहभागी झाले आहेत. त्यामुळे महापालिकेच्या कारभारावर देखील असा मोठा परिणाम झाला आहे.
महानगरपालिका अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीनं दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीसपासून काम बंद व धरणे आंदोलन उपोषण मैदान छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे चालू आहे. सत्तावीस तारखेपासून आंदोलन चालू असताना आज चार तारखेपर्यंत सुद्धा शासनाच्या कोणत्याही प्रतिनिधीने आमची दखल न घेतल्यामुळे उद्या दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस रोजी शनिवार बाजारपासून जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालयापर्यंत आम्ही एक धडक मोर्चा काढणार आहोत, जेणेकरून शासनाने याची दखल घ्यावी आणि आमच्यावर होणाऱ्या अन्यायाची आता लोकांना कळावी, पत्रकार बंधूंना कळावी की आम्ही किती परेशानीमध्ये काय आहे. आमच्या ज्या दोन मागण्या आहेत त्याची प्रशासनाने या मोर्चेद्वारे आम्हाला दखल घ्यावी.
पालिका अधिकारी और कर्मचारी संघटनेच्या वतीनं उद्या मोर्चा निघणार आहे शनिवार बाजार ते कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत. आणि आमचा हे सत्तावीस तारखेपासून काम बंद आंदोलन चालू आहे. शासनातर्फे आमच्या दोन मागण्या आहेत. एक, आम्हाला पगारासाठी जे सहाय्यक अनुदान लागते ते शंभर टक्के द्यावा आणि आमच्या जी एस टीची जे थकीत रक्कम आहे ते त्वरित शासनाने मंजूर करून आम्हाला द्यावी. त्या त्यासाठी आमचं सत्तावीस फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन चालू आहे. जोपर्यंत हे मागण्या होणार नाही तोपर्यंत हा आंदोलन चालू राहणार.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.